नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पौष्टिक असं थालिपीठ आणि यामध्ये आपण वापरलेलं आहे गाजर आणि बीट. तर आजचं आपलं ही रेसिपी आहे गाजर आणि बीटचं थालिपीठ. मुलांना बघा गाजर आणि बीट आवडत नाही, त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी त्यांना करून खाऊ घालू शकतो. तर इथे बघा मी काय केलेलं आहे, आपल्याला हे ना आधी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे ना हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, ह्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर ह्या थोड्याशा म्हणजे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा 4 ते 5 घेतल्यात मी इथे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर खूप सारी घ्यायची आहे आणि इथे 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आल्याचा तुकडा असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये तो बारीक वाटला जाईल. हे बघा असं बारीक करून घ्यायचा म्हणजे तो छान वाटला जातो. आता आपल्याला ना हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना एकदम आपल्याला त्याची पेस्ट वगैरे अशी करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर आता बघा मी हे वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी असं. हे बघा असं थोडंसं जाडसरच घेतलेलं आहे वाटून. तर आता आपल्याला ना थालीपीठचं भाजणी घ्यायची आहे. तर इथे मी 3 कप थालीपीठची भाजणी घेतलेली आहे. आता तुम्हाला ज्या प्रमाणात करायचं आहे ना म्हणजे थालीपीठ त्या प्रमाणात तुम्ही पीठ हे घेऊ शकता. इथे घेतले पाव चमचाभर हळद, त्यानंतर धणे जिरे पावडर 1 छोटा चमचा घेतला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे गरम मसाला घेतला आहे, म्हणजे छोटे चमचे 2 घातलेले आहेत मी, आणि हिंग घातलेला आहे थोडासा पाव चमचाभर. आणि आता आपल्याला हे जे आपण वाटण करून घेतलं आहे ना मिरचीचं ते घालायचं आहे यामध्ये. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गाजर घालायचं आहे आणि बीटसुद्धा घालायचं आहे. किसून घेतलं इथे मी 2 गाजर घेतलेत किसून आणि 1 बीट घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण किसून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं 2-3 चमचे दहीसुद्धा घालू शकता पीठ म्हणजे भाजणीचं हे भिजवताना. आता पहिल्यांदा आपल्याला पाणी घालायच्या अगोदर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आधी हे सगळं, त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पिठाचा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. हे बघा इथे बघू शकता, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, असं मीडियम जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे थालीपीठचं पीठ हे बघा भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे एका बाजूला ठेवून द्यायचं आणि आपण थालीपीठ करायला घेऊया. तर इथे बघू शकता छान असा आपला गोळा हा तयार झालेला आहे. तर आता मी इथे हे एक रुमाल घेतलेला आहे थालीपीठ म्हणजे थापण्यासाठी, आणि ते थोडंसं ना ओलं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा तव्यावरती आपण थालीपीठ घालतो ना तेव्हा ते पटकन रुमालापासून सुटतं. तर हा बघा एक छोटासा गोळा घेतला आहे लिंबाच्या आकारा एवढा. त्यानंतर ते आपल्याला या रुमालावरती असं थालीपीठ पातळसर असं थापून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ही थालीपीठं ना खूप छान लागतात दहीसोबत किंवा आपली पुदिन्याची चटणी असते ना कोथिंबीर आणि पुदिना, त्यासोबत आपण ही थालीपीठ खाऊ शकतो. आणि मुलांना पाहिजे तर तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, छान मऊ राहतात अगदी संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत आणि चवीला पण खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर आता बघा हे थालीपीठ मी पातळसर असं थापून घेतलं आहे रुमालावरती. आता आपल्याला एका साईडला तवा मी गरम करत ठेवलेला आहे.
तवा पण गरम झालेला आहे. गॅस इथे मीडियम स्लो ठेवला आहे मी आणि अर्धा चमचाभर तेल घालायचं तव्यावरती, कारण थालीपीठ खाली चिटकू नये म्हणून. तर आता यावरती आपण हा बघा असा उलटा रुमाल ठेवून वरतून थोडंसं पाणी असं लावायचं, म्हणजे पटकन थालीपीठ रुमालापासून सुटतं. त्यानंतर झाकण ठेवायचं 1 मिनिटभर. आता आपण बघा झाकण काढूया. तर इथे बघू शकता आता आपण उलटे करून घेऊया हे थालीपीठ आणि आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही पातळसर मी आपलं थापून घेतलेलं आहे, हे बघा. आणि तुम्ही तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता इथे. तर छान आता मी दोन्ही साईडने हे खरपूस असं भाजून घेते, हे बघा. आणि मुलं कसं बीट किंवा गाजर खायला मागत नाहीत ना, तर ते बीट आणि गाजर आपण कसं पराठ्यामध्ये किंवा थालीपीठ यामध्ये घालून आपण मुलांना देऊ शकतो, कारण बीट आणि गाजर हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपलं हे थालीपीठ तयार झालं आहे. तर याच प्रकारे ना मी आता म्हणजे जे पीठ आपलं मळून घेतलं आहे ना त्याचे मी सगळे थालीपीठ करून घेणार आहे. हे बघा आपलं दुसरं पण थालीपीठ तिथे घातलेलं आहे मी तव्यावरती. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी थालीपीठ करून घेतलेले आहेत सगळे. इथे बघा छान अगदी मऊ होतात आणि तुम्ही दुपारच्या डब्यासाठी वगैरे नेऊ शकता.